INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी 2 डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या निवडणूक प्रक्रियेअंतर्गत अंबरनाथ शहरातील पूर्व तसेच पश्चिम भागातील तब्बल 59 प्रभागांतर्गत नगरसेवक पदासाठी तसेच थेट जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक घेण्यात येत असून त्याच अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली सदर निवडणूक संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रदीप नाना पाटील यांच्या पत्नी नूतन प्रदीप पाटील यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली असून त्याच अनुषंगाने प्रदीप नाना पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच असंख्य काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते तथा आजी माजी नगरसेवकांच्या सक्रिय सहभागांतर्गत काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार नूतन प्रदीप पाटील यांनी आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केला. तसेच सदर निवडणुकीअंतर्गत आपली प्रतिक्रिया देताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा अंबरनाथ शहराध्यक्ष प्रदीप नाना पाटील यांनी सत्ताधारी असणाऱ्या शिंदे शिवसेना गटाच्या नेतृत्वावर टीकास्त्र टाकताना खोटे विकासाचे चित्र उभे करीत अंबरनाथ शहराला भकास करणाऱ्या, हुकुमशाही, एकाधिकारशाही, गुंडशाही चालवणाऱ्या तसेच भ्रष्टाचाराची पाळेमुळे रुजवणाऱ्यांना अंबरनाथकर घरचा रस्ता दाखवतील असा आशावाद प्रदीप नाना पाटील यांनी व्यक्त केला. तसेच अंबरनाथकरांनी खऱ्या अर्थाने विकासाच्या मुद्द्याला प्राधान्य देत भावी नगराध्यक्ष तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकाधिक नगरसेवक निवडून देण्याबाबतचे आवाहन देखील यावेळी प्रदीप नाना पाटील यांनी समस्त अंबरनाथकरांना केले. तसेच यावेळी बदल घडणारच, सत्तांतर होणारच असा आशावाद देखील प्रदीप नाना पाटील यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
Ambernath शहराच्या विकासासाठी येतील. मी काँग्रेसतर्फे नूतन प्रदीप पाटील यांना उभं केलेलं आहे. आता जनतेचा कौल आहे, शहराचा विकास करायचा का विनाश करायचा? 30 वर्ष त्यांना दिली, 5 वर्ष आम्हाला द्या आणि अंबरनाथकरांना या त्रासातून मुक्त करा. आमचा कुठलाही हेतू नाही, कुठलंही आमचं फक्त समाजकारण, लोकांना न्याय मिळवून देणं आणि ज्या जनतेच्या सुविधा आहेत, ज्यांना 30 वर्षात प्राधान्य दिले गेलं नाही, त्या पाणी, हॉस्पिटल, आरोग्यविषयक आणि शहरातील रस्ते या मुख्य प्रवाहात आम्हाला काम करायचं आणि जेणेकरून शहराचा विकास कसा होईल याच्यावर आमची भर राहणार आहे. मी जनतेला आवाहन करणार आहे का तुम्ही 30 वर्ष घालवली तर आता पुन्हा कोणाला संधी देऊन 5 वर्ष नका घालू, कारण की ते गेली 30 वर्ष तेच आपल्याला सांगतायत का आम्ही शहराचा विकास करू, मग कधी करणार, कधी होणार?
शहरामध्ये फ्लायओव्हर नाही आहेत, लहान मुलांना शाळेतून या जायला ट्रॅफिक जाम होते आणि शहरामध्ये नदी आणि आपले डॅम बाजूला असताना आपल्याला दिवसातून एकच तास, एक दिवसाआड एक तास पाणी, म्हणजे हे अंबरनाथकरांचं दुर्दैव आणि अंबरनाथकरांचा हा जो वनवास आहे जर संपवायचा असेल तर नूतन प्रदीप पाटील यांना नगराध्यक्ष पदासाठी आपण आणि आमच्या काँग्रेसच्या उमेदवारांना सहकार्याचे आहे. ही जर संधी जर आपण हिचा फायदा नाही घेतला आणि न्याय नाही दिला अंबरनाथकरांनी तर मग पुन्हा जसं ते तसंच चालणार आहे. आणि आम्ही याच्यातून आपल्याला विनंती करतो का आम्ही पुन्हा या बाबतीत आपल्याकडे येणार नाही, कारण की जर आपल्याला तेच पुन्हा जर 30 वर्षे ज्यांना चालवलं आहे तेच जर आपल्याला पाहिजे असेल तर मग पुन्हा तोच अंबरनाथचा विनाश होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.